Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी सातपूर परिसरातील श्रमिक नगर नवीन स्वामी समर्थ केंद्राजवळ काही अज्ञात इसमांनी रस्त्याच्या कडेला पार्क केलेल्या तीन ते चार गाड्यांचे काचा फोडून परिसरात दहशत निर्माण केली होती. या प्रकरणी स्थानिक नागरिकांनी व माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी पोलिसांवर नाराजी व्यक्त करत थेट पोलीस आयुक्तांना व गृहमंत्र्यांना तक्रार करणार असल्याची माहिती दिली. त्या अनुषंगाने सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहम माचरे यांनी पोलीस पथकाला सूचना देत आरोपींचा शोध घेण्याच्या सूचना दिल्या. पोलिसांनी शिवाजीनगर व ध्रुवनगर येथून साहिल बाबूराव डोंगरे, गणेश अमर बहादूर बोहरा या दोन जणांना ताब्यात घेतलंय, तर त्यातील एक जण फरार असून त्याचा शोध सातपूर पोलीस घेत आहेत. ताब्यात घेतलेल्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि परिसरातून त्यांचा धाक कमी व्हावा या हेतूने त्यांची धिंड देखील काढण्यात आली आहे. तसेच या प्रकारे समाजात दहशत पसरवणाऱ्या विरोधात कठोरात कठोर कारवाई केली जाईल आणि अशा घटना घडत असतील तर नागरिकांनी घाबरून न जाता पोलिसांशी संपर्क करावा असे आवाहन सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहम माचरे यांनी दिले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी कुणाल जाधव, नाशिक.
वन बाय वन बघा कॅमेरा.
हम्म.
आता फक्त मध्ये हस्तक्षेप करू नये. Okay sir.
काल पहाटेच्या वेळेस सातपूर श्रमिक नगर परिसरात चार वाहनांची तोडफोड झाली होती. त्या संदर्भात माहिती मिळताच पोलीस स्टेशनकडून त्या ठिकाणी डी बी पथक नाईटचे अंमलदार गेले. आम्हाला माहिती मिळताच आम्ही पण त्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणची संपूर्ण माहिती घेऊन पोलीस हेड कॉन्स्टेबल आहेर यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे छत्तीस कलम तीनशे आठ चौतीस चारशे सत्तावीस तसेच समाजात दहशत निर्माण करणे याबद्दल क्रिमिनल लॉ अमेंडमेंट कलम सातप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याचा तपास पी एस I Nalkande यांच्याकडे आहे. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये माननीय पोलीस आयुक्त कर्णिक साहेब, पोलीस उपायुक्त माननीय मोनिका राऊत मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचं संपूर्ण डी बी पथक आम्ही त्या मुलांचा शोध घेऊन त्यांना काल उशिरा ताब्यात घेण्यात आलेलं आहे. सदरचे तिन्ही लोक हे गंगापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये शिवाजीनगर, ध्रुवनगर परिसरात राहणारे आहेत. यापैकी दोघांना आपण ताब्यात घेतलेले आहेत. त्यांची नावं आहेत साहिल बाबूराव डोंगरे, राहणार मोतीवाला कॉलेजजवळ दुर्वानगर, गंगापूर. तसेच दुसरा आहे गणेश अमर बहादूर बोहरा, राहणार दृष्टी अपार्टमेंट, शिवाजीनगर, गंगापूर. तसेच यांच्यासोबत एक असणारा आसिफ उर्फ राहिल नरुद्दीन शेख हा अद्यापर्यंत पोलिसांच्या हाती लागलेला नाही. हा आसिफ उर्फ राहिल नसरुद्दीन शेख हा गंगापूर पोलीस स्टेशनमधून हद्दपार आहे, रेकॉर्डवरचा आहे. ह्या दुसरे जे दोन ताब्यात आहेत त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचं रेकॉर्ड नाही आहे. या तिसऱ्या आरोपीला पण आम्ही लवकरात लवकर ताब्यात घेऊन त्याच्यावर कडक कठोर कारवाई करणार आहोत. यापूर्वीसुद्धा फेब्रुवारी महिन्यामध्ये श्रमिकनगर परिसरातच अशी वाहनांची तोडफोड झाली होती. त्या आरोपींना पण जवळजवळ आठ आरोपींवर आपण कठोर कारवाई केलेली आहे. त्यापैकी दोन आजपर्यंत जेलमध्ये आहेत आणि सहा लोकांना तडीपार केलेला आहे. यापुढेही अशा प्रकारच्या घटना घडल्या तर सर्व घटनांमधील आरोपींवर कठोर कारवाई करण्यात येईल. सातपूर पोलिसांकडून श्रमिक नगर, अशोकनगर भागातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठली घटना घडली तर घाबरून न जाता पोलीस स्टेशनला येऊन तक्रार द्यावी, जेणेकरून आम्हाला लवकरात लवकर आरोपींपर्यंत पोहोचता येईल, त्यांच्यावर कठोर कारवाई करता येईल. धन्यवाद.
राजकीय पक्षांचे काही अ, कार्यकर्ते वगैरे आहेत का?
हां,
रा- राजकीय पक्षांचे काही?
राजकीय पक्षाचा काय संबंध?
काही नाही ना?
म्हणजे विचारायचं काय तुम्हाला?
आता.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.